Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
सोनियाताई गोरेंची ग्रामीण रुग्णालय, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय, दहिवडी येथे भेट, आरोग्य यंत्रणेचा घेतला आढावा. ग्रामीण रुग्णालय दहिवडी येथे भारतीय जनता पार्टीच्या कार्यकारिणी सदस्या सौ सोनिया जयकुमार गोरे यांनी दहिवडी येथील ग्रामीण रुग्णालयात बुधवार दिनांक 18 जून 2025 रोजी भेट देऊन तेथील आरोग्य यंत्रणेचा आढावा घेतला. रुग्णालयात होणाऱ्या तपासण्या, मिळणारे उपचार, उपलब्ध औषधे, रुग्णांना मिळणाऱ्या सुविधा आदींची प्रत्यक्ष पाहणी केली. दरम्यान वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांशी संवाद साधून रुग्णांच्या सोयीसाठी आवश्यक त्या सर्व सुविधा दवाखान्यातच विनामूल्य, विनाविलंब तत्काळ देण्याच्या सूचना केल्या. ग्रामीण रुग्णालयात अपेक्षित नियमित उपचार घेऊ इच्छिणाऱ्या रुग्णसेवेचा दर्जा उंचावण्यासाठी ग्रामीण रुग्णालयात उपचार घेऊ इच्छिणाऱ्या सर्वच सर्वसामान्य व गोरगरीब रुग्णांच्या सेवेत वाढ व्हावी व दर्जा उंचावण्यासाठी प्रयत्नशील असले पाहिजे, अशा सूचना देण्यात आल्या. या प्रसंगी तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर लक्ष्मण कोडलकर, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर धुमाळ, रुग्ण कल्याण समिती सदस्य व श्री सिद्धनाथ पतसंस्थेचे संचालक दत्तात्रय देशमाने, नगरसेवक रुपेश मोरे, डॉक्टर अरुण पाटील, सहाय्यक गटविकास अधिकारी चंद्रकांत खाडे, प्रयोगशाळा वैज्ञानिक श्री नारणवर, संबंधित वैद्यकीय अधिकारी, कर्मचारी, दहिवडी शहरातील भाजप पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.